नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी आपल्याला कोणत्या देवीची पूजा करायची आहे, कोणता नैवेद्य, माळ कोणती? तर नवरात्रीच्या सहाव्या दिवशी म्हणजे 27 सप्टेंबरला आपल्याला कात्यायनी देवीची पूजा करायची आहे. तिचा आवडता रंग हा राखाडी आहे आणि नैवेद्यासाठी आपल्याला मध हा देवीला अर्पण करायचा आहे आणि माळ ही आपल्याला करदईच्या फुलांची घालायची आहे. आपल्याला नवरात्रीच्या सहाव्या दिवशी सर्वात आधी स्नान करून त्यानंतर ध्यान धारण करून कलश पूजन करा. त्यानंतर दुर्गादेवी आणि कात्यायनी देवीचे यथासांग पूजा करावी. लाल फूल आपल्याला देवीला अर्पण करायचं आहे, संकल्प करायचा आहे. शुभ रंगाची साडी परिधान करायची आहे. शेवटी तुपाचा दिवा लावून आरती करा. आरती करण्यापूर्वी दुर्गा चालिसा आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. तर कात्यायनी देवीला मध सर्वाधिक आवडत आहे, तर हा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. कात्यायनी मातेला मधाचा नैवेद्य अर्पण केल्यास भक्त व्यक्तिमत्व उजळून निघतं असं म्हटलं जातं. पुराणात असं सांगितलं जातं की दुर्गा देवीच्या पोटी कात्यायनी देवीचा जन्म झाला आहे.